नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी मोठी खुशखबर पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आली आहे. जर तुम्ही बांधकाम कामगार म्हणून असाल तर तुमच्यासाठी ही अपडेट अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे अचूक अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाईल. मित्रांनो, आता आपण बांधकाम कामगारच्या ऑफिशियल पेजवरती येणार आहात. या ठिकाणी एक नोटिफिकेशन लावण्यात आलेला आहे, तो म्हणजे मंडळाच्या आदेशानुसार, व्यवस्थित समजून घ्या, मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे कामे बंद करण्यात येत आहे. बांधकाम कामगार आपले नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. अर्ज भरल्यावर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून ह्या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येईल असा स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही जी साईट आहे खूप दिवसापासून आता बंद होती, आता यामध्ये चेंज करण्यात आलेले आहे. ज्यांनी ज्यांनी क्लेमसाठी अर्ज केलेले आहेत, शिष्यवृत्तीसाठी असेल, लाभाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत त्या लोकांनी, ज्या लोकांनी I W B M S प्रणालीमध्ये कागदपत्राच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जांच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकतात. रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्याचा निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट या बटनावर क्लिक करावे. सिस्टीम तालुका तुमची नोंदणी क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यावर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. ओ टी पी पडताळल्यानंतर तुम्हाला ज्या लाभांच्या अर्जाची तारीख बदलण्याची आहे त्याची पोचपावती क्रमांक भरावायचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीवर सबमिट करू शकता. आता कोणत्या ठिकाणी तुम्हाला अर्ज केलेला असेल तर त्याची डेट जी आहे ती चेंज करायची आहे. नवीन क्लेम वगैरे जर करायचे असेल तर तुम्हाला याच पेजवरून करता येणार आहे. नवीन नोंदणी असेल, रिन्युअल असेल किंवा तुमच्या शिष्यवृत्तीचं फॉर्म असेल, क्लेम असेल किंवा चेंज अपॉइंटमेंट डेट एक नवीन ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यावरती क्लिक करून तुम्ही अपॉइंटमेंट जी डेट आहे ती तारीख चेंज करू शकता. त्यानंतर अपडेट जर तुम्हाला कंस्ट्रक्शन वर्करचा काही करायचे असेल तर ते त्या याच पेजवरून करता येणार आहे आणि प्रोफाईलसुद्धा तुम्हाला याच पेजवरून पाहता येणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. खूप दिवसापासून प्रतीक्षेत असणारे सर्व बांधकाम कामगारांना हा एक मोठासा दिलासा आहे, कारण आता सर्व घरी बसल्या आपल्याला कामे करता येणार आहेत. धन्यवाद, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.